नक्कीच मागच्या वर्षी पण ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी झाली होती. अनेक सव्वीस मंडळ एकत्र येऊन आपण दहीहंडी साजरा केली. या वर्षी पण या ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी तर होईलच, तेवढेच मंडळ आहेत, पण डीजे मुक्त दहीहंडी होणार आहे. तर मुंबईतलाच एक नामांकित वरली बीट्स बँजो जे आहे ते पण इथे येऊन त्यांची वादन करणार आहे. नक्कीच मागच्या वर्षी पण ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी झाली होती. अनेक सव्वीस मंडळ एकत्र येऊन आपण दहीहंडी साजरा केली. या वर्षी पण या ऐतिहासिक चौकात ऐतिहासिक दहीहंडी तर होईलच, तेवढेच मंडळ आहेत, पण डीजे मुक्त दहीहंडी होणार आहे. पारंपरिक पद्धत वाद्यांवर दहीहंडी होणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने दहीहंडी होणार. उद्या तुम्ही बघणार आहे की ह्या दहीहंडीत जी पुण्यातलं प्रभात ब्रास बँड आहे त्याच्यातनी सुरुवात होईल. चार ढोल ताशा पथकं आहेत, उज्जैनचं महाकाल आहे ते, आणि मुंबईत कधी तुम्ही पाहिलं असेल गणेशोत्सव असेल किंवा दहीहंडी असेल, डीजे लागत नाही तिकडे. तिकडे इथं ढोल ताशा किंवा बँजो लागतो. तर मुंबईतलाच एक नामांकित वरली बीट्स बँजो जे आहे ते पण इथे येऊन त्यांची वादन करणार आहे.
तर आढावा तुम्ही आता घेतला, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
नाही, तयारी पूर्ण व्यवस्थित सुरू आहे. जे आमच्या हिशोबाने पाहिजे त्याच्या हिशोबानेच तयारी सुरू आहे. फक्त आता उद्याची वाट बघतोय की साडेतीन वाजता साडेतीन कधी वाजते आणि ह्या दहीहंडीला सुरुवात कधी होते.
अनेकांना उत्सुकता आहे की डीजे मुक्त असणार आहे आणि उद्या काय काय असणार आहे, वेगळे पण काय पाहायला भेटणार आहे ठिकाणी?
वेगळे पण म्हणजे ढोल ताशा आहेत, ढोल ताशा त्यांच्या जे गजर आहे किंवा ते त्यांचं जे आवर्तन आहे त्याच्यातून ते त्यांचं वेगळेपण दाखवतील. पण याच्यातले मुख्य तुम्ही मला दोन वेगळेपण विचारले तर उज्जैनचं जे महाकाल आहे, जे अनेक आपण सोशल मीडियावर त्यांचे रील्स बघतो, त्यांची एक पन्नास जणांची टीम आहे. आणि वरली बीट्स जी बँजो आहे ती बँजो टीम जी मुंबईवरनं येणार आहे ती उद्या ह्या दहीहंडीत त्यांचं वादन करतील आणि छान वादन करतील.
आजच्या जन्माष्टमी आज जे गोकुळ
हां, आणि आज पारंपरिक पद्धतीने आपल्या इथे विठ्ठल प्रेमल मंदिर जे आहे, रात्री श्रीकृष्णाचा जन्म तिकडे साजरा करणारे तिकडे भजनी मंडळ आहे, त्यांच्या सगळ्यांनी हे बारा वाजता तिकडे आरती होऊन श्रीकृष्ण जन्म आज साजरा तिकडे पण होणार.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.